नमस्कार विद्यार्थ्यांनो, व्याकरणाचे वेगवेगळे घटक आपण नेहमीच अभ्यासत असतो. त्यातीलच एक महत्त्वाचा घटक म्हणजे अलंकार, जो आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, शालेय परीक्षेमध्ये सोडवावा लागतोच. जर हा घटक तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर नक्कीच तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या शब्दात व ट्रिकसहित अलंकार व त्याचे सर्व प्रकार तसेच उपमेय व उपमान यामध्ये कोणता फरक आहे हे आपण समजून सोप्या भाषेत व्याकरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर सुरुवातीला आपण जाणून घेऊया अलंकार म्हणजे काय. तर अलंकार म्हणजे काय? तर अलंकाराचा शब्दशः अर्थ आहे दागिना. दागिन्यामुळे माणसाचे सौंदर्य जसे खुलून दिसते त्याच पद्धतीने भाषेचे आहे. अलंकारामुळे भाषेचेही सौंदर्य खुलून दिसते किंवा भाषेचे सौंदर्य वाढते. तर या अलंकाराचे दोन भागात वर्गीकरण केले जाते, त्याला आपण अलंकाराचे प्रकार म्हणतो. पहिला प्रकार आहे शब्दालंकार. आता शब्दालंकार म्हणजे काय? तर शब्दामुळे जेव्हा भाषेचे सौंदर्य वाढते तेव्हा त्यांना शब्दालंकार म्हणतात. आणि दुसरा प्रकार आहे तो अर्थालंकार. अर्थालंकार म्हणजे काय? तर अर्थामुळे जेव्हा भाषेचे सौंदर्य वाढते तेव्हा त्याला अर्थालंकार म्हणतात. म्हणजे शब्दालंकार कोणकोणते आहेत? तर अनुप्रास, यमक, श्लेष हे तीन अलंकार जे आहेत ते शब्दालंकार आहेत. आणि उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अनन्वय, अपनहुती, व्यतिरेक, अतिशयोक्ती, अर्थांतरन्यास, स्वभावोक्ती, अन्योक्ती, चेतनागुणोक्ती, दृष्टांत इत्यादी अनेक हे अर्थालंकार आपल्याला अभ्यासायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, अलंकार समजून घेण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला उपमेय व उपमान यातील फरक समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर उपमेय म्हणजे काय? तर ज्याची तुलना केली जाते ती एक वस्तू किंवा गोष्ट आणि ज्याच्याशी तुलना केली जाते ती एक वस्तू किंवा गोष्ट म्हणजे उपमान. आता उदाहरणावरून आपण समजून घेऊया. उदाहरण बघा, हे पाणी अमृतासारखे गोड आहे. आता यामध्ये पाण्याची तुलना अमृताबरोबर केलेली आहे, म्हणून या उदाहरणावरून लक्षात येईल की पाणी हे उपमेय आहे आणि अमृत हे उपमान आहे. तर पहिला अलंकार आपण पाहूया, अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकार कसा ओळखायचा? तर जेव्हा वाक्यात किंवा काव्यपंक्तीमध्ये तेच तेच अक्षर किंवा तोच तोच वर्ण जर पुन्हा पुन्हा येत असेल तर तो अनुप्रास अलंकार असतो. आता उदाहरणावरून बघूया आपण. उदाहरण बघा, संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूंशी घडते. आता या ठिकाणी स हा वर्ण पुन्हा पुन्हा आलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी हा वर्ण पुन्हा पुन्हा आल्यामुळे भाषेचे सौंदर्य वाढलेले आहे. हा अलंकार कोणता आहे? अनुप्रास हा अलंकार आहे. त्यानंतर आपण बघूया यमक अलंकार कसा ओळखायचा.
तर कवितेच्या एका ओळीच्या शेवटी एखादे अक्षर किंवा शब्द येतो आणि तोच दुसऱ्या ओळीच्या शेवटी येतो, तिसऱ्या ओळीच्या शेवटी येतो. असे जर होत असेल तर आपण ओळखायचं की तो यमक अलंकार आहे. आपण म्हणतो बघा नेहमी यमक साधलेले आहे. आता उदाहरणावरून समजून घ्या. जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी निसंदेह मनी सर्व काळ. या ठिकाणी नी हे अक्षर काय आलेले आहे? तिन्ही ओळीच्या शेवटी आलेले आहे, म्हणून हा अलंकार कोणता आहे? यमक अलंकार आहे. त्यानंतर श्लेष अलंकार हा कसा ओळखायचा? तर एकच शब्द वाक्यात जेव्हा दोन अर्थांनी वापरला जातो, बघा एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो तेव्हा समजायचं की हा श्लेष अलंकार आहे. आता उदाहरणावरून आपण समजून घेऊया. शंकरास पूजिले सुमनाने. आता सुमन या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. या ठिकाणी दोन अर्थ आपण असे घेऊया. सुमन म्हणजे फूल, सुमन म्हणजे चांगले मन. अशा पद्धतीने एकच शब्द दोन अर्थांनी वापरला की समजायचे श्लेष अलंकार आहे. त्यानंतर उपमा अलंकार आपण कसा ओळखायचा? तर दोन वस्तूतील साम्य म्हणजे सारखेपणा चमत्कृतीपूर्ण पद्धतीने जेव्हा वर्णन केले असते तेव्हा ओळखायचं की हा उपमा अलंकार आहे. आपण उदाहरण बघूया. शिवाजी महाराज हे सिंहासारखे शूर होते. आता या ठिकाणी उदाहरणात या बघा की छत्रपती शिवाजी महाराजांच्यातील शूरपणा आणि सिंहाचा शूरपणा यामध्ये सारखेपणा दाखवलेला आहे, म्हणून हा उपमा अलंकार आहे. पुढचा अलंकार आहे उत्प्रेक्षा अलंकार. आता उत्प्रेक्षा अलंकार कसा ओळखायचा? तर बघा, जेव्हा दोन वस्तूंची तुलना आपण करतो तेव्हा एक वस्तू ही जणू दुसरी वस्तूच आहे असे जेव्हा वर्णन केले असते, म्हणजे उपमेय हे उपमानच आहे असे वर्णन केले की समजायचे उत्प्रेक्षा अलंकार आहे. आता उदाहरण बघूया आपण. आकाशातील चांदण्या जणू फुलांची पखरणच. या ठिकाणी बघा, तुलना करताना जणू हा शब्द वापरलेला आहे. या ठिकाणी ट्रिक अशी आहे, जणू, वाटे, गमे, भासे असे शब्द तुलना करताना वापरतात आणि उपमेय हे उपमानच आहे असे वर्णन असेल तर आपण ओळखायचं की तो उत्प्रेक्षा अलंकार आहे. अपनहुती अलंकार आता हा कसा ओळखायचा? तर उपमेयाचा निषेध करून, म्हणजे उपमेय नाही असे सांगून ते उपमानच आहे असे जेव्हा वर्णन केले असते तेव्हा समजायचं आपण की तो अपनहुती अलंकार आहे. उदाहरण बघा. न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे? डोळे हे डोळे नसून कमळाच्या पाकळ्या आहेत. आता या ठिकाणी ट्रिक अशी आहे, आपण होती म्हणजे या ठिकाणी न होती म्हणजे उपमेय नाही, ते उपमानच आहे असे सांगितले जाते. अपनहुती हा अलंकार होतो. रूपक अलंकार. रूपक अलंकारामध्ये काय सांगितले असते? तर उपमेय व उपमान एकरूप आहेत असे जेव्हा वर्णन असेल तेव्हा समजायचं की तो रूपक अलंकार आहे. उदाहरण बघा.
लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, म्हणजे लहान मूल आणि मातीचा गोळा एकरूप आहेत, एकच आहे असे सांगितलेले आहे, म्हणून तो रूपक अलंकार आहे. त्यानंतर व्यतिरेक अलंकार. व्यतिरेक अलंकारामध्ये काय असते तर उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे, सरस आहे असे जेव्हा वर्णन केलेले असते तेव्हा तो व्यतिरेक अलंकार असतो. उदाहरण, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. आता या ठिकाणी देवाचे नाव हे अमृतापेक्षा गोड आहे असे सांगितलेले आहे. उपमेय आहे देवाचे नाव आणि उपमान अमृत आहे, म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे सांगितलेले आहे, म्हणून या ठिकाणी व्यतिरेक हा अलंकार होतो. अनन्वय अलंकार. अनन्वय अलंकार कसा ओळखायचा तर उपमेयासारखेच उपमेय, त्याला कशाचीच दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नाही असे जेव्हा वर्णन असते तेव्हा आपण समजायचं की तो अनन्वय अलंकार आहे. अनन्वय यामध्ये ट्रिक कोणती लक्षात ठेवायची आहे तर त्याच्यासारखा तोच, त्याला कशाचीच दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नाही. उदाहरण बघा, आहे ताजमहाल एक जगती तो तोच त्याच्या परी, म्हणजे ताजमहालासारखा ताजमहालच, त्याला कशाचीच उपमा देता येत नाही असे असेल तर तो अनन्वय अलंकार असतो. अतिशयोक्ती अलंकार. अतिशयोक्ती अलंकार कसा लक्षात ठेवायचा तर अतिशय काही सांगितलं म्हणजे एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा फार अशी फुगवून सांगितली की आपण समजायचं की तो अतिशयोक्ती अलंकार आहे. आता उदाहरण बघा, वीर मराठे गरजत आले पर्वत सारे कंपित झाले. म्हणजे या ठिकाणी कसे वर्णन केले आहे बघा, तर मराठ्यांच्या येण्याने पर्वताला कंप सुटला, म्हणजे पर्वत थरथरायला लागले असे म्हणजे कल्पनेपेक्षा फुगवून वर्णन केलेले आहे आणि म्हणून या ठिकाणी अतिशयोक्ती हा अलंकार होतो. स्वभावोक्ती अलंकार कसा ओळखायचा बघा, तर एखाद्या व्यक्तीचे, वस्तूचे किंवा स्थळाचे हुबेहूब वर्णन असते पण त्यात वैशिष्ट्यपूर्णता पण असते असे असेल तर समजायचं की तो स्वभावोक्ती अलंकार आहे. उदाहरण बघा, गणपत वाणी विडी पिताना चावायचा नुसतीच काडी, म्हणायचा अन मनाशीच की ह्या जागेवर बांधीन माडी. म्हणजे या उदाहरणात काय केलं आहे, गणपत वाण्याच्या स्वभावाचे हुबेहूब वर्णन केलेले आहे पण वैशिष्ट्यपूर्ण असे वर्णन केलेले आहे. असे असेल तर आपण समजायचे की तो स्वभावोक्ती अलंकार आहे. अन्योक्ती अलंकार. आता अन्योक्ती म्हणजे काय, अन्य म्हणजे काय, दुसरा, म्हणजे दुसऱ्यालाच कुणाला तरी घालून बोलायचे असे असेल तर समजायचे अन्योक्ती अलंकार. म्हणजे ज्याच्याबद्दल बोलायचे त्याच्याबद्दल काहीच न बोलता दुसऱ्याबद्दल बोलून सांगायचे असे जर होत असेल तर समजायचं की तो अन्योक्ती अलंकार आहे. आता उदाहरण बघा, सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. आता यामध्ये काय सांगायचं आहे, एखाद्या व्यक्तीला त्याची कुवत किती आहे, त्याच्यामध्ये किती क्षमता आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी सरड्याचे उदाहरण दिलेले आहे. असे असेल तर समजायचे की तो अन्योक्ती अलंकार आहे. चेतना गुणोक्ती अलंकार. आता चेतना गुणोक्ती अलंकारामध्ये ट्रिक कशी आहे, तर चेतना ज्याच्यात नसतात त्यांच्या चेतना आहे असे सांगितले जाते. म्हणजे काय केले जाते, तर अचेतन जड निर्जीव वस्तू या सजीवच आहेत अशा पद्धतीने ज्या ठिकाणी वर्णन केलेले असते तेव्हा समजायचं की तो चेतना गुणोक्ती अलंकार आहे. आता उदाहरण बघा, उरलेला रस्सा, उकडलेली अंडी, पुलाव, टोमॅटो खाऊन रस्ता तृप्त झाला. आता रस्ता निर्जीव आहे तरीही सांगितलेलं आहे की रस्त्याने हे सर्व खाल्लेलं आहे असे वर्णन केलेले आहे. म्हणजे निर्जीव वस्तू सजीव असल्याप्रमाणे वर्णन केलेले आहे. असे असेल तर चेतना गुणोक्ती हा अलंकार होतो. दृष्टांत अलंकार. आता दृष्टांत अलंकार म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचे वर्णन करून ती स्पष्ट करून सांगण्यासाठी एखादा दाखला किंवा उदाहरण दिले जाते तेव्हा समजायचे की दृष्टांत अलंकार आहे. आता उदाहरण आपण बघूया नेहमी ऐकलेले. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्नथोर, त्यासी अंकुशाचा मार. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे या उदाहरणात, लहानपण देगा देवा, कारण का लहानपण का मागितलेलं आहे, कारण मुंगी लहान असूनही गोड साखरेचा रवा खायला मिळतो तिला. पण ऐरावत हा हत्ती कसा आहे, तर तो समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या 14 रत्नापैकी एक रत्न आहे असे समजले जाते. आता हा हत्ती असूनही, रत्न असूनही तो इंद्राने त्याला काय केलं आहे, आपले वाहन बनवलेले आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, त्याच्यावर अंकुश ठेवणाऱ्याचा त्याला नेहमी मारच खावा लागतो. म्हणून लहानपण देगा देवा हे उदाहरणासहित स्पष्ट केलेले आहे. म्हणून या ठिकाणी दृष्टांत हा अलंकार होतो. अर्थांतरन्यास अलंकार. आता अर्थांतरन्यास यामध्ये ट्रिक कोणती आहे बघा, तर दुसराच अर्थ शेजारी ठेवायचा म्हणजे अर्थांतरन्यास. म्हणजे याचा ओळखायचा कसा हा, तर बघा, सामान्य विधानाच्या समर्थनार्थ आपण जेव्हा विशेष अशी उदाहरणे देतो किंवा विशेष उदाहरणावरून काहीतरी सामान्य सिद्धांत काढला जातो तेव्हा ओळखायचं की हा अर्थांतरन्यास अलंकार आहे. आता उदाहरण बघा, होई जरी संतत दुष्टसंग, न पावती सज्जन सत्वभंग, आसोनिया सर्प सदा शरीरी, झाला नसे चंदन तो विषारी. आता या उदाहरणात काय सांगितलंय बघा, तर सज्जन लोक वाईटांच्या संगतीत किती आले तरी त्यांची सात्विकता जी आहे ती नष्ट होत नाही. हा विशेष सिद्धांत आहे आणि तो सांगण्यासाठी आपल्याला एक सामान्य साधे उदाहरण दिलेले आहे. ते उदाहरण कोणते दिलेले आहे, तर साप हा नेहमी चंदनाच्या झाडावर राहत असतो, तरीही काय होते, चंदनाचे झाड सापामुळे विषारी बनत नाही असे जर वर्णन केलेले असेल तर समजायचं की तो अर्थांतर. आली आकाशी तिने गिळिले सूर्याशी. आता हे जे उदाहरण आहे, या उदाहरणामध्ये कोणता अलंकार आहे याचे उत्तर कमेंट सेक्शनमध्ये अवश्य कळवा, म्हणजे माझ्याही लक्षात येईल की अलंकाराचे हे जे सर्व प्रकार मी तुम्हाला सांगितले ते तुम्हाला कितपत समजलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि व्याकरणाच्या घटकावर आधारित सोप्या भाषेत असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.